भाऊ मागे या. कलेक्टरचा फोटो घ्या.
पासून गटार हा भंडारा गटार
घ्या.
फोन कोण रात्री रोडावर एवढं पाणी, लोकांच्या घरांमध्ये पाणी, फोन उचलत नाही कोणी.
अरे एक जण एक जण बोल. किती वाजता फोन आहे बा?
फोन केल्याशिवाय म्हणणार नाही साहेब कोणीच की फोन नाही आहे.
अजून बाकी कोण कोण फोन लावले ते दाखवा रे.
माझ्या घराच्या मागची गटारचा विषय करून दिला मला. सर्व मला इंजेक्शनचा प्रॉब्लेम, सगळ्या डॉक्टरांना नोटीस माझ्या नावाने दिली आणि ते गटार अजून पण नाही काढली यांनी.
स्वतः मॅडमना लावलाय.
5 ते 6 महिन्याचा विषय आहे. आज काढली शीट, आज काढली शीट. महेंद्र मोरेला बोलवा सर, महेंद्र मोरेला बोलवा इथं.
आपण टाकला होता याच्यावर मॅडमला बी तुमच्याकडे बी टाकला होता.
मी टाकला तुम्हाला.
आणि जे साहेब मागच्या वर्षी कॉलनीचा विषय तुमच्या कानावर आला होता, त्यावेळेस त्यांना वाटलं 4 फुटाचा पाईप टाका साहेब भाऊ, त्यांनी 2 फुटाचा पाईप टाकला.
ठीक आहे, ठीक.
आज ते कॉलनीचा विषय संपला, पण मागच्या घरं आणि खताचा गोडाऊन पाण्यात आहे पूर्ण माणसाचा.
मी काय म्हणतो, जरा आमचं उभे 2 मिनिटं.
वरणगाव परिसरात ढगफुटीसदृश पावसाचा कहर, शेतीचे प्रचंड नुकसान, नागरिक त्रस्त. वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांची नुकसानग्रस्त भागात पाहणी, पंचनामे करण्याचे आदेश. मंगळवारी रात्री वरणगाव शहर व आसपासच्या भागात झालेल्या ढगफुटीसदृश मुसळधार पावसामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. वरणगाव, तळवेल, आंचेगाव, ओझरखेडा, पिंपळगाव सुसरी, दर्यापूर, कठोरा, अंजनसोंडा, हतनूर, सावतर, निंभोरा, बोहर्डी, काहुरखेडा या गावांमध्ये 4 ते 5 फूट पाणी रस्त्यांवर साचले होते. यामुळे वाहतुकीवर मोठा परिणाम झाला असून अनेक ठिकाणी घरात पाणी घुसल्याने नागरिकांचे प्रचंड हाल झाले आहेत. अनेक भागांत घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे जीवनावश्यक वस्तूंचे मोठे नुकसान झाले आहे. जोरदार पावसामुळे सिद्धेश्वर नगर आणि विकास कॉलनीत घरांचे नुकसान, एक महिला जखमी. वरणगाव शहरात झालेल्या जोरदार पावसामुळे विविध भागांत घरे कोसळण्याच्या घटना घडल्या असून काही ठिकाणी जीवितहानी टळली आहे, तर एका महिलेस गंभीर दुखापत झाली आहे. सिद्धेश्वर नगरमधील रहिवासी समाधान रामदास वडर यांचे घर पावसामुळे पडले. या घरात समाधान वडर, त्यांची पत्नी दीपाली वडर, मुलगी दिव्या वडर आणि मुलगा गणेश वडर राहत होते. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. दरम्यान विकास कॉलनी फॅक्टरी रोडवरील नबाबाई धनगर यांच्या पत्र्याच्या घराचे छत रात्रीच्या वेळी पडल्याने त्या गंभीर जखमी झाल्या. त्यांच्या डोक्याला, हाताला आणि पायाला दुखापत झाली असून सध्या त्यांच्यावर खाजगी दवाखान्यात उपचार सुरू आहेत. शहरात मागील काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू असून त्यामुळे अनेक झोपडपट्ट्यांत आणि कमकुवत घरांमध्ये धोक्याची स्थिती निर्माण झाली आहे. प्रशासनाने नागरिकांना काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. Varangaon live, Suresh Mahale.
हो भाऊ, मागे या ना. भाऊ भाऊ, अरे.
का दादा, घरकुल बी आलाय तिथं. बापाने मायणी तर घरकुल बी रद्द होईल गेलं.
अरे कुठे रे?
मॅडम, पहिले यांचं हे सुरू करायचं आहे.
नाही, मी सावतरनी मुरे ते कागद द्यायला
ऐका ना मॅडम, संजय गांधीमध्ये पहिले त्यांना लाभ सुरू करा. दुसरं आहे की यांच्या मुलगी आहे, आई वडील दोघंही.
पूर्ण मजला आहे.
पूर्ण.
इथं गेलं का
पूर्ण पाणी होतं ना, इथपर्यंत पाणी होतं माझं.
पूर्ण हे इथपर्यंत होतं सर, या नाही पूर्ण वया पुस्तक भिजून निघून लागले.
अरे राम.
सर्व साहित्य निघालं. हा व्हिडिओ पण टाकून देतो तुम्हाला काय फोटो.
नाही, फक्त फोटो टाक.
जरी तुम्हाला दिसतंय की तिथं दोन काळा पडला.
आणि केळीचं ते ज्या कढाईवर आता रस्ते बसले ते केळी काम काय.